हा शेवगा तर तुम्ही कायमच खाता, पण जर तुम्ही याची पानं जर कधी खाल्ली तर तुम्हाला आयुष्यात कधी कुठल्या मल्टीव्हिटॅमिनची गोळी घ्यावी लागणार नाही.
शेवग्याबद्दल तर माहिती होती सर, पण पानांबद्दल तर पहिल्यांदाच ऐकतीये.
मॅडम, आयुर्वेदामध्ये शेवग्याचे एवढे फायदे सांगितले जे ऐकून तुम्ही चाट पडाल.
असे कोणते फायदे आहेत शेवग्याच्या पानांमध्ये?
तर नीट ऐका, आयुर्वेदात तर या शेवग्याला सर्वश्रेष्ठ मानलंच आहे, पण आज आधुनिक विज्ञानानेही सिद्ध केलंय. शेवग्याच्या पानांमध्ये पालकापेक्षा पंचवीस पट जास्त आयर्न असतं, केळीपेक्षा पंधरा पट जास्त पोटॅशियम असतं, गाजरांपेक्षा दहा पट जास्त व्हिटॅमिन ए आणि दह्यापेक्षा नऊ पट जास्त प्रोटीन असतं.
बापरे, एवढी जीवनसत्व असतात शेवग्याच्या पानांमध्ये?
फक्त व्हिटॅमिन्सच नाहीत तर हाडे झिजले असतील तर एक वाटी शेवग्याची पानं मिक्सरमध्ये अर्धा कप पाण्याबरोबर वाटून घ्या आणि हा रस गाळून सकाळी अनुशापोटी प्या. हाडांच्या वेदना दोन तासामध्येच कमी होतील. जर कॅल्शियम संपल्याने हाडे ठिसूळ झाले असतील तर एक वाटी शेवग्याची पानं मीठ आणि गाईचं तूप टाकून परतून घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी चावून चावून खा. एवढं कॅल्शियम वाढेल की तुम्ही दंग व्हाल.
सर, आज तुम्ही खूपच छान माहिती दिलीत. मी आज तुमची खूप आभारी आहे.
आभार माझे नाही, पहिले आभार आयुर्वेदाचे माना आणि दुसरे आभार त्या जीवन ऊर्जाचे माना ज्यांनी हा व्हिडिओ बनवला आहे.